शिष्य येशू ख्रिस्ताचं ऐकून जेव्हा ते प्रवास करत चाललेले होते, नावेमध्ये बसून येशूच्या इच्छेप्रमाणे चालले होते, ते चालले होते, ते येशूच्या इच्छेप्रमाणे ते चालले होते, प्रभूच्या इच्छेसाठी जे करत होते ती देवाची इच्छा होती. कृपया लक्ष द्या, तुम्ही आत्मिक जीवन जगत असताना, वचनाप्रमाणे चालत असताना, नीतिमत्वाप्रमाणे चालताना, खरेपणाने जगत असताना, ते तुमच्या नोकरीमध्ये असेल, तुमच्या व्यवसायामध्ये असेल, तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये असेल, तुमच्या कुटुंबामध्ये असेल, जगाला सोडून, पापाला सोडून परमेश्वराच्या वचनाप्रमाणे जेव्हा तुम्ही जीवन जगता, कष्ट येतील, क्लेश हे येतील, संकट देखील येतील, धोके देखील येतील, अनेकशा समस्या लाटांप्रमाणे वर उठून तुमच्यावरती येतील. ही एक सर्वसाधारण गोष्ट आहे. असू शकतं आज तुम्ही अशाच प्रकारच्या स्थितीतून जात असाल. देवा, माझ्या जीवनात ही समस्या का आली? अचानक हे असे कष्ट का आले? देवा, माझी नोकरी का निघून गेली? का अचानक माझ्यामध्ये व पतीमध्ये अशा प्रकारचे भांडण झाले? का अचानक माझं हे आरोग्य असं खराब झालं? माझी आर्थिक परिस्थिती अशी का ढासळली? परमेश्वरा, मला काहीही समजून येत नाही. अशा परिस्थितीमधून कदाचित तुम्ही जात असाल. तुमच्या चहूबाजूचं जे वातावरण शांत होतं ते अचानकच गोंधळांनी पूर्णपणे भरून गेलेलं असेल. हे असं का घडत आहे मला समजत नाहीये. मी तर देवाच्या इच्छेप्रमाणे जगत आहे, वचन वाचत आहे, प्रार्थना देखील मी करत आहे ना, मी देवाच्या सेवेला मी मदत करत आहे ना, मी नियमितपणे सहभागितेला जात आहे ना, मग का माझ्या व्यवसायामध्ये, माझ्या व्यापारामध्ये, माझ्या शेतीवाडीमध्ये असं भयंकर प्रकारचं संकट आलं आहे, अडचणी आल्या आहेत? त्या दिवशी शिष्य देखील येशू ख्रिस्ताच्या वचनाप्रमाणे त्याने सांगितल्याप्रमाणेच नावेने प्रवास करत चाललेले होते. परंतु अचानक काय झालं? त्या लाटा उंच उंच उसळू लागल्या. समुद्रामध्ये अचानक त्या लाटा वर उसळू लागल्या. त्या लाटा जेव्हा अशा उसळू लागल्या तेव्हा ती नाव इकडून तिकडे, तिकडून इकडे डगमगू लागली. तेव्हा शिष्य अतिशय घाबरून गेले. कदाचित आम्ही मरून जाऊ अशी परिस्थिती निर्माण झाली. शिष्यांनाही वाटत होतं की आता संपलं, आमचं आता सर्व संपलं असा विचार करत होते. तेव्हाच येशू तर त्यांच्याकडे येऊ शकत नव्हता, येण्याचा चान्स देखील नव्हता. आता प्रभू आमचं जीवन कसं वाचवेल, प्रभू आम्हाला कसं यातून बाहेर काढेल, समुद्राला शांत करून प्रभू आम्हाला किनाऱ्याला कसं घेऊन जाईल, असे अनेकशे प्रश्न जेव्हा त्यांना सतावत होते तेव्हा लगेच आला प्रियांनो, कोण? संकटामधून सोडविणारा, ज्याचं नाव प्रभू येशू ख्रिस्त आहे, तो आला.
तो कसा आला सांगा, सांगा कसा आला? पाण्यावरती तो चालत चालत आला. प्रियांनो, त्यांनी कधीही अशा प्रकारची कल्पना केली नव्हती की येशू अशा प्रकारे येईल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्या जीवनातील समस्या कितीही कठीण असेल, ती कितीही अशक्य वाटत असली तरी, परंतु येईल. कोण येईल? तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारा, तुमचा तारणारा, तुमचा परमेश्वर देव तो येईल. तुम्ही कल्पना करणार नाही अशा मार्गाने तो येईल. तुम्ही कल्पना करू शकणार नाही असा तो येईल. तो निश्चित येईल. का माहीत आहे? तुमचं रक्षण करण्यासाठी. का माहिती आहे? तुम्हाला वाचवण्यासाठी. का माहिती आहे? तुमच्या चहूबाजूच्या विपरीत अशा प्रकारच्या वातावरणाला शांत करण्यासाठी व देव ज्या स्थळी तुम्हाला घेऊन जाऊ इच्छित आहे त्या स्थळामध्ये तुम्हाला घेऊन जाण्यासाठी तो परमेश्वर निश्चित येईल. पण तोपर्यंत तुम्ही आपल्या विश्वासाचं रक्षण करा, तोपर्यंत तुम्ही देवावरती भरोसा ठेवा. प्रभू आला प्रियांनो, लाटांवरती चालत तो येशू ख्रिस्त आला. येशू ख्रिस्त आला. तो का आला सांगा? उसळत असणाऱ्या लाटांना शांत करण्यासाठी, उठत असणाऱ्या त्या वादळ व वाऱ्याला थांबवण्यासाठी येशू ख्रिस्त आला प्रियांनो. अशा प्रकारे त्यांना वाचवण्यासाठी, त्यांना किनाऱ्याला नेऊन पोहोचवण्यासाठी येशू रक्षण करण्यासाठी आला. तेव्हा प्रियांनो, त्या शिष्यांनी येशूविषयी संशय घेतला. त्या लाटा जेव्हा उठत होत्या, वादळ वारं चाललेलं होतं, त्यावेळेला भयंकर वादळ आणि तुफान सुटलेलं असताना जेव्हा येशू पायी चालत आला, प्रियांनो, त्या शिष्यांनी येशू ख्रिस्ताला न ओळखता चूक केली. ते काय बोलले माहीत आहे? पाहूया बायबलमध्ये काय आहे. अध्याय 14 वचन 25. तेव्हा रात्रीच्या चौथ्या प्रहरी येशू समुद्रावरून चालत त्यांच्याकडे आला. चौथा प्रहर म्हणजे काय? पहाटे 3 ते 6 वाजेचा काळ, त्याला चौथा प्रहर असं म्हणतात. येशू समुद्रावर चालत त्यांच्याकडे आला. शिष्य त्याला समुद्रावर चालताना पाहून घाबरून गेले व म्हणाले, भूत आहे. आणि ते भिवून मोठ्याने ओरडले. कोणीतरी पाहून ओरडले, भूत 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 आहे. जसंच एक जण ओरडला तेव्हा बाकीचे सर्व शिष्य ते घाबरले, ते भयभीत झाले. प्रियांनो, ते मोठमोठ्याने ओरडू लागले. येशू त्यांना वाचवण्यासाठी आला, पण त्याच्याबद्दल गैरसमज करून जो रक्षण करण्यासाठी आला त्याला भूत समजून ते घाबरून गेले. आता त्यांची ती भीती कोण दूर करू शकणार होतं? बायबलमध्ये त्यानंतर दिलेलं वचन तुम्ही अंडरलाईन करा. जेव्हा ते घाबरून जाऊन भयभीत होऊन जेव्हा ते लोक ओरडत होते, तेथे काय आहे? तुमच्या हातात बायबल आहे ना? उघडलं का ते? मत्तय अध्याय 14 व त्यातील 27 वचन निश्चित तुम्ही वाचा. जेव्हा ते घाबरून जाऊन जेव्हा सर्वजण ओरडू लागले, तेथे काय लिहिलेलं आहे? पाहिलं का? काय लिहिलं आहे? उशिराने किंवा नंतर लगेचच. याचा अर्थ काय आहे? माझे शिष्य विनाकारण घाबरत आहेत, ते भयभीत झाले आहेत, ते विनाकारण चिंता करत आहेत, मरून जाऊ असं वाटत आहे, मरून जाईल या चिंतेने ते घाबरून जात आहेत. जेव्हा ते घाबरून गेले होते, येशूने त्यांना कसं उत्तर दिलं सांगा? लगेचच उत्तर दिलं. आपल्यातील बऱ्याच लोकांना वाटतं येशू मला उत्तर देत नाहीये, उत्तर देण्यास उशीर करत आहे, माझ्या प्रार्थनेचं उत्तर देण्यास उशीर करत आहे, मला नोकरी मिळण्यास उशीर होत आहे, विवाहाच्या बाबतीत उशीर होत चालला आहे, मुलांच्या बाबतीत उशीर होत आहे. प्रियांनो, तुम्हाला वाटत आहे देव उशीर लावत आहे. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, माझा परमेश्वर उत्तर देण्याच्या बाबतीत अजिबात उशीर करत नाही. तर तुमच्या जीवनातील परिस्थितीकडे पाहून उत्तर देण्यासाठी तो अगदी लवकरच कार्य करत असतो. त्याने लगेचच घाबरून गेलेल्या शिष्यांकडे पाहून प्रभू काय बोलला माहीत आहे? भिवू नका, मी आहे. पुढे काय बोलला? भिवू नका, धीर धरा, मी आहे. भीतीने घाबरून गेलेल्या, थरथरत असणाऱ्या त्या शिष्यांच्या हृदयामध्ये कशी शांती मिळाली माहीत आहे? माझ्या येशूच्या त्या वचनाने. प्रियांनो, जेव्हा आपल्या जीवनात कष्ट येतात, जेव्हा आपण घाबरून गेलेलो असतो, जेव्हा आपल्याला भीतीमधून जावं लागत असतं, तेव्हा आपल्या हृदयामध्ये शांती व धैर्य देणारं असं जर या जगात काही आहे तर ते काय आहे माहीत आहे? परमेश्वराचं हे वचन. जर तुम्ही त्या देवापासून दूर राहिले तर, परमेश्वराच्या या वचनापासून तुम्ही दूर राहिले तर भीतीने व भयाने तुम्हाला मरावं लागेल. तसंच भयभीत होऊन तुम्ही मरून जाल. परंतु ऐका, देव तुमच्यावर जीवापाड प्रेम करतो, यामुळे तो आपल्या वचनाद्वारे तुम्हाला धैर्य देऊ इच्छितो. मी विचारत आहे, किती वेळा बायबल वाचल्यावर तुम्हाला हिंमत मिळाली नाही? किती वेळा बायबल वाचून तुम्हाला शांती मिळाली नाही? किती वेळेला बायबल वाचल्यानंतर तुम्हाला प्रतिज्ञा मिळाले नाही? किती वेळा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या हृदयामध्ये दुःख असताना देव त्याच्या वचनाद्वारे तुमच्याशी बोललेला नाही? नाही, देव माझ्याशी बोलला पास्टर, परमेश्वर माझ्याशी योग्य वेळेमध्ये बोललेला आहे पास्टर, असं बोलणारे हात दाखवा. हे देवाने दिलेलं एक वरदान आहे. जेव्हा तुम्ही दुःख, कष्ट आणि त्रासामध्ये होता, काय करावं हे समजत नाही, अशा वेळेमध्ये जेव्हा तुम्हाला मार्ग सापडत नाही, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी देवाने हे वचन दिलेलं आहे. त्या दिवशी घाबरून गेलेल्या, भयभीत झालेल्या, ओरडत असणाऱ्या त्या शिष्यांना कशाने हिंमत मिळाली माहीत आहे? परमेश्वराच्या या वचनाने. भिवू नका, धीर धरा, मी आहे, घाबरू नका. पण मी आहे असं म्हणणाऱ्या येशूकडे पाहून हे काय म्हणाले? भूत, भूत. काय बोलले? मी तुम्हाला वाचवण्यास आल्यावर, तुमचं रक्षण करण्यासाठी आल्यानंतर माझ्याबद्दल गैरसमज करून तुम्ही मला भूत म्हणता का? तुम्ही तुमच्या मैतीने मरा असं बोलून प्रभू निघून गेला का? तुम्ही देवाबद्दल गैरसमज कराल, परंतु तुम्हाला समजून घेणारा केवळ एकमात्र परमेश्वर माझा प्रभू येशू ख्रिस्त आहे. किती वेळा आपण प्रभूबद्दल गैरसमज केला, उशीर करत आहे असा चुकीचा समज केला?
तो आम्हाला उत्तर देत नाही हा गैरसमज केला, आमचे दुःख दूर करत नाही हा गैरसमज केला. कष्टांमधून जात असताना देव त्यांना दूर करत नाहीये, देव ते कमी करत नाहीये, त्यांना घालवून देत नाही असं म्हणून गैरसमज केला. पण तरी देवाने तुम्हाला चुकीचं मानलं नाही. लोकांनी तुम्हाला चुकीचं मानलं असेल, पण माझ्या प्रभूने कधीही तसं मानलं नाही. प्रियांनो, एक गोष्ट सांगू, या सर्व जगात जसं येशू तुम्हाला समजून घेतो, दुसरं कोणीही तुम्हाला समजून घेणार नाही. का माहीत आहे? तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारा, तुमचं हृदय जाणून घेणारा, तुमच्या हृदयातील चिंतांना व तुमच्या हृदयातील दुःखांना जो समजून घेणारा आहे, आपला तारणारा जर कोणी आहे असं म्हटलं तर तो प्रभू येशू ख्रिस्तच आहे. एका लहान भावाने कागदाची नाव तयार केली. भाऊ, पहा ही नाव किती चांगली आहे असं म्हणून तो खूप आनंदात होता. घराच्या समोरच एक ओढा होता. त्या ओढ्याच्या किनाऱ्याला त्याने ती नाव सोडली. ती नाव पुढे वाहत चालली, वाहत चालली. तो लहान भाऊ ते पाहून खूप आनंदी होत होता. भाऊ बघ माझी ही नाव कशी पुढे चालली आहे असं म्हणून तो आनंदामध्ये होता. पण अचानकच नकळतपणे ती जी नाव होती ती हळूहळू आत जाऊ लागली. हे काय, ज्या नावेने मी खूप आनंदात होतो ती आता माझ्यापासून दूर चालली आहे, दूर जात आहे, ती चालली आहे असं म्हणत तो जोराने ओरडू लागला. तो रडू लागला. तो ओरडत असताना त्याचा भाऊ तिकडे आला. काय झालं भाऊ? बघ, जी माझी खूप आवडीची होती, जी मला आवडत होती ती नाव दूर चालली आहे, ती चालली आहे. भाऊ तू काहीतरी कर आणि माझी नाव मला परत मिळेल असं तू कर. असं म्हटल्यावर त्या भावाने काय केलं माहीत आहे? दगड घेऊन तो पाण्यात टाकू लागला. जेव्हा तो दगड घेऊन पाण्यात टाकू लागला तेव्हा ती नाव त्या लाटांनी जोरजोराने हलू लागली, हलू लागली. हे काय भाऊ, माझी नाव बाहेर काढ असं म्हटल्यावर तू दगड टाकत आहेस, तू जाणून बुजून हे करत आहेस ना? ती नाव माझ्याकडे यावी असं तुला वाटत नाही ना? तुला माझा आनंद नको आहे ना? तू मला का रडवत आहेस? तू असं का करत आहेस? असं बोलला तरी भावाने लक्ष दिलं नाही. तो आपले दगड टाकत राहिला, टाकत राहिला. लहान भाऊ मोठ्या भावाला बोलू लागला, तू नाव वाचव असं सांगितल्यावर तू दगड का मारत आहेस? तू असं का करत आहे? असं बोलून तो रडू लागला. तो रडत होता, भावाकडे पाहत होता, रडत होता. थोडा वेळ रडून झाल्यानंतर जेव्हा त्याने नंतर पाहिलं तर ती नाव हळूच किनाऱ्याला आली. लहान भावाने ते पाहून, भाऊ नाव किनाऱ्याला आली, भाऊ ती किनाऱ्याला आली आहे. मोठ्या भावाने काय केलं माहीत आहे? लहान भावाने केवळ दगड टाकताना पाहिले. तो ते दगड नावेच्या त्या बाजूला टाकत होता. त्या दगडांमुळे त्या नावेच्या त्या बाजूला दगड टाकल्याने, त्या दगडांच्या टाकल्याने जेव्हा लाटा उचलल्या तेव्हा काय झालं? ती नाव लहान भावापर्यंत येऊन पोहोचली. पण याला ते कसं वाटत होतं? दगड टाकून तो नावेला बुडवत आहे असं त्याला वाटत होतं. प्रियांनो, अनेकदा तुमच्या जीवनातील चहूबाजूची परिस्थिती तुम्हाला विपरीत अशी दिसून येईल. ती तुम्हाला भयभीत करणारी वाटेल, तुमच्या मनात संशय उत्पन्न करणारी वाटेल. म्हणजे कसं, माझ्या जीवनाचा नाश करण्यासाठी, मला बुडवण्यासाठीच हे सर्व घडत आहे आणि तरीही देव शांत आहे असं तुम्हाला वाटत असेल, परंतु वास्तविक पाहता तुमच्या चहूबाजूची विपरीत परिस्थिती तुम्हाला किनाऱ्याला आणण्यासाठीच माझ्या देवाने त्यांना उत्पन्न केलेलं आहे. हे सत्य जर तुम्ही जाणून घ्याल तर किती बरं होईल.
मोठा भाऊ करत असलेलं भलं लहान भावाला समजलं नाही. तो स्वर्गीय देव जे भलं आपलं करत आहे ते आपण समजून घेऊ शकत नाहीये. त्या देवाच्या आज्ञेशिवाय तुमच्या डोक्यावरील एकही केस खाली पडण्याचा चान्स नाहीये. यामुळे आज तुमच्या जीवनात जे काही घडत आहे ते तुम्हाला अन्यायकारक असं वाटत आहे, क्लेशदायक वाटत आहे. ते काही वाटत असलं तरी ते परमेश्वराच्या परवानगीशिवाय तुमच्या जीवनात आलेलं नाही. तुमच्या जीवनात जे काही आलं किंवा जे काही जीवनात घडलेलं आहे, जे काही तुमच्या जीवनात संकट आणि धोका असं वाटत आहे, तर मग ऐका, ते परमेश्वराकडून परवानगी घेऊनच तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे. तुम्हाला संकटामध्ये टाकणं म्हणाल तर देव ते चुकूनही होऊ देणार नाही. परंतु ऐका, आजच्या दिवशी जे तुमच्या जीवनात संकटाप्रमाणे विपत्तीप्रमाणे दिसत आहे ते देवाने आशीर्वादात बदलण्यासाठी, तुमचं भलं करण्यासाठीच येऊ दिलेलं आहे. तुम्ही घाबरू नका, धीर धरा. तुम्ही घाबरणाऱ्या लोकांसारखे अजिबात राहू नये. का माहिती आहे, ज्या देवाची उपासना करतो तो देव अशक्य गोष्टींना शक्य करणारा आहे. देव म्हणतो, संकटामध्ये तू मला हाक मार, म्हणजे मी तुला उत्तर देईल. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमचा आणि माझा देव हा खरा परमेश्वर आहे. तो चांगला असा देव आहे. प्रियांनो, आपण जे देवाचे लोक आहोत, त्याचे मुलं आहोत. जेव्हा आपल्याला अन्याय आणि जुलुमांचा सामना करावा लागतो, जेव्हा आपल्याला निंदा सहन करावी लागते, विनाकारण दुःख भोगावं लागतं, अशा परिस्थितीमध्ये आपला परमेश्वर शांत कसं राहू शकेल? त्या देवाने जे करायचं आहे तो ते निश्चित करेल. पण गोंधळून गेल्यामुळे आपण त्याला दोष लावतो. त्यांना वाचवण्यासाठी, त्यांचं रक्षण करण्यासाठी जेव्हा येशू पाण्यावर पायी चालत आला, शिष्यांनी गैरसमज केला. त्यांना तारणाऱ्यालाच त्यांनी भूत समजून ते बसले. तेव्हा येशू म्हणाला, भिवू नका, मी आहे. आज तो देव तुम्हाशी बोलत आहे, भिवू नका, मी आहे. आज परिस्थिती तुम्हाला भयभीत वाटत आहे, संकटदायक अशी तुम्हाला वाटत आहे, आर्थिक परिस्थिती ढासळली असं तुम्हाला दिसत आहे. घाबरू नका, कारण मीच त्या येऊ दिले आहे. कारण तुमच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य करण्यासाठी, तुमच्या जीवनाला अर्थपूर्ण बनवण्यासाठी, तुमच्या जीवनाला आशीर्वादित करण्यासाठी व अनेक लोकांकरिता तुम्हाला आदर्श बनवण्यासाठी मी त्या येऊ दिलेल्या आहेत. ते संकट तुमचे काही करणार नाही, तुमचं नुकसान करू शकणार नाहीत. कोणतीही विपत्ती तुमच्या जवळ अजिबात येणार नाही, मी ती येऊ देणार नाही. तुम्ही धीर धरा, हे देव बोलत आहे. जसंच येशू म्हणाला भिवू नका, तेथे पेत्र होता. प्रियांनो, प्रभूजी जर आपणच असाल तर सांगा काय बोलला? प्रभू तू लवकर येऊन नावेमध्ये ये आणि वादळ शांत करून आम्हाला किनाऱ्याला पोहोचव, असं बोलला पाहिजे की नाही? नाही बोलला प्रियांनो.
येशू, जर आपण असाल तर तू पाण्यावर चालत आलेला आहेस, अशक्य गोष्टींना शक्य केलेलं आहेस. प्रभू, माझी देखील एक आशा आहे. कोणती आहे? मी देखील अद्भुत कार्यांना पाहू इच्छित आहे. माझ्या जीवनात देखील तू जे करू शकतोस ते अद्भुत कार्य शक्य होण्याची आशा मी करत आहे. जर तूच असशील तर तू मला एक वचन दे, म्हणजे मी देखील या पाण्यावरती चालत चालतच तुझ्याकडे येईल. आता एक प्रश्न, ते पाणी शांत होतं किंवा मग त्याच्या लाटा उसळत होत्या? जरा सांगा. आता वास्तविक पेत्र जेथे चालू इच्छित होता ते शांत पाण्यावरती किंवा मग उसळत असणाऱ्या लाटांवरती पाहत होता? सांगा, सांगा जरा, सांगा. उठत असणाऱ्या त्या लाटांवरती, त्या मध्य समुद्राच्या मधोमध पेत्र बोलत आहे, जर आपण असाल तर अशक्य गोष्टींना शक्य करणारा, जे तुझ्यावर विश्वास ठेवतात त्यांच्या जीवनात देखील अशक्य गोष्टी शक्य करणारा आहे. हा माझा विश्वास आहे येशू, मी येऊ का? तू सांग. तेव्हा येशू काय बोलला? मी परमेश्वर आहे, यामुळे मी लाटांवरती चालत आलो आहे असं बोलला का? नाही प्रियानो. तू देखील माझ्याप्रमाणे अद्भुत कार्य पाहू इच्छित असशील तर ये असं बोलला प्रियानो. ते 11 शिष्य, अरे पेत्र, तुला आता काय झालं? शांतपणे नावेत बसू शकतोस ना? तो देव आहे यामुळे तो पाण्यावर चालत आला, पण तूही चालायचं बोलत आहेस, असा ते विचार करत होते प्रियांनो. आणि पेत्राने उसळत असणाऱ्या लाटांकडे लक्ष न देता त्याने आपला पाऊल पुढे टाकला प्रियांनो. पाठीमागचे पाहत राहिले. त्याने आणखी एक पाऊल पुढे टाकला, पण तो बुडाला नाही. सर्व आश्चर्यचकित होऊन पाहू लागले. ते बोलू लागले, हे तर अद्भुत घडलं, जे त्याने ठरवलं तसं केलं. आता पाण्यावरती चालत उसळत असलेल्या लाटांवरती जेव्हा चालत चालत पेत्र चालू लागला तेव्हा मागचे लोक काय करत होते? सांगा, बोला, तुम्हीही टाळ्या वाजवून बोला. पेत्रा, अरे पेत्र. हा, कोणा दुसऱ्याच्या जीवनामध्ये अद्भुत कार्य घडल्यावर माझा परमेश्वर तुम्हाला आणि मला केवळ टाळ्या वाजवणारे बनवून ठेवू इच्छित नाही, तर तुमच्याकडे पाहून अनेकशा लोकांनी टाळ्या वाजवाव्यात ही देवाची इच्छा आहे. ही आहे जी परमेश्वराची इच्छा आहे. क्रिकेटमध्ये 11 प्लेयर खेळत असतात, सर्व परिश्रम घेतात, परंतु केवळ एकाच व्यक्तीला विजय मिळतो, कारण तो विजय मिळवून देणारा असतो. तुम्ही केवळ खेळणारे बनून राहू नये, तर विजय मिळवून देणारे बनायचं आहे. शौल, शौलाचं सर्व सैन्य, दाविदाचे भाऊ, हे सर्व लोक युद्धासाठी गेले. कोणाच्या विरुद्ध सांगा? गल्ल्यात जो एक पलिष्टी होता त्याच्याशी युद्ध करण्यासाठी गेले, पण त्यांनी युद्ध केलं नाही प्रियांनो. जो जिंकला आणि ज्याने विजय मिळवून दिला तो केवळ एक होता, दावीद. युद्ध करणारे बरेच असतील, परंतु विजय मिळविणारा एकच असतो आणि तोच देवाद्वारे निवडण्यात आलेला असतो. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, लोकांनी तुमच्याकडे पाहून टाळ्या वाजवल्या पाहिजे. दुसऱ्यांचा विजय पाहून तुम्ही टाळ्या वाजवणारे बनून राहू नये.
अनेकांनी प्रशंसा करावी असं तुम्ही राहायचं आहे. केवळ प्रशंसक बनून तुम्ही राहायचं नाहीये. ते 11 शिष्य पेत्राकडे पाहून टाळ्या वाजवत होते, कारण तो अशक्य गोष्टींना शक्य करू शकला. हे कसं घडू शकलं सांगायचं तर येशू ख्रिस्तावर पेत्राने विश्वास ठेवला. ते अद्भुत कार्य पाहून जेव्हा तो लाटांवरती पायी चालत गेला, जेव्हा त्या लाटा आणि वादळ अचानक वर उठू लागलं, तेव्हा पेत्राने काय चूक केली सांगायचं तर त्याच्या अद्भुत कार्याचा आणि अलौकिक कार्याचा जो आधार होता त्या येशूकडे पाहणं सोडून तो लाटांकडे पाहू लागला. जसंच तो चहूबाजूला पाहू लागला तेव्हा अचानक तो बुडून जाऊ लागला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐका, आपल्या जीवनामध्ये जो विश्वास आहे, त्याचा जो आधार आहे तो प्रभू येशू ख्रिस्त आहे. जोपर्यंत तुम्ही येशूकडे पाहाल तोपर्यंत तुम्ही आपल्या आयुष्यात अद्भुत कार्य पाहताल. पण येशूकडे पाहणं सोडून तुमच्या चहूबाजूच्या वातावरणाकडे, तुमच्या चहूबाजूच्या विपरीत परिस्थितीकडे, विपरीत अशा वातावरणाकडे, तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांकडे, तुमची निंदा करणाऱ्या लोकांकडे, तुमची आलोचना करणाऱ्या लोकांकडे, त्यांच्या निंदेकडे जर तुम्ही पाहत राहाल तर तुमची आजूबाजूची परिस्थिती तुम्हाला बुडवून टाकेल. तुम्ही त्यामध्येच बुडून जाल आणि जीवाची हानी करून घ्याल. त्या दिवशी पेत्राच्या आयुष्यात हेच घडलं. तो अद्भुत कार्य पाहत होता. उसळत असणाऱ्या लाटांवरती पायी चालत तो समुद्रावर चालला. असं चाललेलं असताना येशूकडे पाहण्याच्या ऐवजी त्याने समुद्राकडे पाहिलं. आज प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आमच्यातील काही लोकांनी येशूकडे पाहणं सोडलं आहे. येशू ख्रिस्तावर जो विश्वास होता तो सोडून आज तुम्ही काय पाहत आहात? जगाकडे पाहत आहात, जगातील पापांकडे पाहत आहात, जगातल्या आकर्षणाकडे पाहत आहात, जगातील परीक्षांकडे पाहत आहात. तो सैतान तुमच्या चहूबाजूने जे उभं करत आहे त्या पापाकडे पाहून त्याच्या आकर्षणात पडत आहात. बुडून जाल. सावध व्हा. तुम्ही पाहू नये. तुमच्या चहूबाजूच्या विपरीत परिस्थितीकडे पाहू नये. भीती आणि भय उत्पन्न करणाऱ्या त्या विपत्तींकडे व संकटांकडे पाहू नका, तर त्या सर्वांना शांत करू शकणाऱ्या त्या येशूकडे पहा, कारण तो तुम्हाला त्यातून मुक्त करणार आहे. जसंच त्यांनी येशू असं म्हणून येशूकडे पाहिलं, येशू काय म्हणाला? अरे अल्पविश्वासू, तू संशय का धरलास? त्याने आपला हात पुढे केला व त्याला वर काढलं. आज आपल्यामध्ये कुणी आहेत का? मी येशूकडेच पाहत होतो, येशूसाठीच मी जगत होतो, येशूचा साक्षीदार बनून मी जगलो, मी आत्मिक जीवन जगलो, पण माझ्या आयुष्यामध्ये काही लाटा वर उसळल्या, काही लोक माझ्या जीवनामध्ये आले, काही लोक मला भेटले, ते माझ्या जीवनामध्ये आले व त्यांनी येशूच्या प्रती माझ्या मनात जे प्रेम होतं, जी भक्ती होती, जो विश्वास होता, तो माझ्यापासून दूर केला. त्यांनी आत्मिकरित्या मला कमजोर केलं, शरीराने त्यांनी मला कमजोर केलं, आर्थिकरित्या मला बुडवून टाकलं. आता मी कमजोर पडलेलो आहे, विश्वास मी गमावलेला आहे, मी काय करू? त्या येशूकडे तुम्ही पाहत राहा. तो प्रभू आपला हात पुढे करून तुम्हाला तेथून वर काढेल व तुम्हाला किनाऱ्याला नेऊन पोहोचवेल. विश्वास ठेवणारे कुणी आहे तर प्रार्थना करणार का? चला आपण प्रार्थना करूया.
महान पवित्र व प्रेमळ परमेश्वर देवा, आज सरळ व स्पष्टपणे तू आम्हा सर्वांशी बोललेला आहेस. तू आम्हाला सांगितलं आहे की आम्ही घाबरून जाऊ नये. देवा, तू आम्हा सर्वांशी बोललास यासाठी आम्ही तुझी स्तुती करतो. परमेश्वरा, अनेकदा सर्व काही आमच्या विरुद्ध घडत आहे असं आम्हाला वाटत असतं, परंतु वास्तविक जे काही घडत असतं ते आम्हाला किनाऱ्याला पोहोचविण्यासाठी व आमचं रक्षण करण्यासाठीच व आमचं भलं करण्यासाठीच असतं. देवा, तूच त्यांना आमच्या जीवनात पाठवलं आहे हे आम्ही समजून न घेता अनेकदा आम्ही गैरसमज करून घेतो. त्याबद्दल आम्हाला तू क्षमा कर, आमच्यावर दया कर. देवा, आम्ही पेत्राप्रमाणे अद्भुत कार्य पाहण्याची इच्छा धरून अशक्य गोष्टींना शक्य करावं असा विश्वास तू आम्हाला दे बापा. देवा, पेरलेल्या वचनाला प्रत्येकाच्या हृदयात फळ येऊन परमेश्वरा, आम्ही भय न धरता, घाबरून न जाता परमेश्वर पिता तुझ्या इच्छेप्रमाणे जीवन जगावं यासाठी तू आम्हातील प्रत्येकाचं सहाय्य कर व त्यासाठी तुझी कृपा तू दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.